नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ सर्व होममेकर्ससाठी थोड्याशा वेगळ्या विषयावर आहे. म्हणजे आपण ना आपल्या घरासाठी खूप राबत असतो, अगदी मनापासून सगळं करत असतो, पण तरीही जर काही गोष्टी आपल्याला नाहीच जमल्या तर मात्र आपल्याला फार गिल्टी फील होतं. म्हणजे आपण परफेक्ट homemaker होण्यासाठी फार धावपळ करतो. असं आपल्याला वाटतं की आपण सगळ्या गोष्टींमध्ये परफेक्टच असायला हवं आणि त्यासाठी खूप कष्ट घेतो, पण फायनली जर रिझल्ट तो आपल्याला मिळाला नाही ना तर आपल्याला फार वाईट वाटतं. पण सगळ्याच गोष्टी परफेक्ट होण्यासाठी आपण एकटेच जबाबदार नसतो, तर आपल्या आजूबाजूची जी परिस्थिती असते ती देखील तेवढीच जबाबदार असते. मग या सगळ्याचा दोष फक्त स्वतःलाच न देता त्यातूनच जर आपण मध्य काढला तर आपल्यालाही समाधान मिळेल. म्हणजे मी आपली ही जी काही घर सांभाळण्याची पद्धत किंवा home मेकिंगची पद्धत आहे ना त्यावर बोलते आहे. म्हणजे काही गोष्टी अशा असतात ना ज्या तशा व्हायला पाहिजेत असं आपल्याला कळतंय, पण वळत नाही म्हणा किंवा जमत नाही म्हणा. आता आपण मुद्द्याचंच बोलूयात ना, तर काही गोष्टी आपलं आयुर्वेद किंवा आपलं शास्त्र सांगतं तसं आपण त्या करण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की जेवण सूर्यास्ताच्या पूर्वी म्हणजे सहा साडेसहाच्या पूर्वी व्हायला हवं, पण आपल्याला ते जमत नाही. आता माझंच पहा ना, आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आत्ताशी माझा चहा झालेला आहे. मग मी साडेसहाच्या आधी लगेच जेवण तर नाही करू शकत. माझ्याच काय बऱ्याच जणांच्या घरात बऱ्यापैकी पाच ते सहाच्या दरम्यान दुपारचा चहा होतो आणि लगेच अर्धा तासात आपण जेवण तर नाही करू शकत. त्याला कारणही तशी असतात. ऑफिसचं टायमिंग, मुलांच्या क्लासेसचं टायमिंग हे सगळं कन्सिडर करून आपण त्याप्रमाणे आपलं रुटीन बनवलेलं असतं. पण कधी काही हेल्थ इश्यूज आलेच तर लगेच आपल्याला सल्ला दिला जातो की लवकर जेवत जा, वेळेत जेवत जा, म्हणजे असे प्रॉब्लेम येणार नाहीत. पण लवकर जेवणं तर शक्य नाही आपल्याला. मग यातून एकच मध्य साधायचा, तो म्हणजे आपल्या ऑफिसचं टायमिंग किंवा मुलांच्या शाळेचं, क्लासेसचं टायमिंग सगळं पाहून रोज एकच टाइम ठेवायचा. म्हणजे तुमचा ब्रेकफास्ट असेल, लंच असेल, चहा किंवा डिनर या सगळ्याच्या वेळा एकसारख्याच ठेवायच्या, जरी सुट्टी असेल तरी. एखादा दिवस इकडं तिकडे चालेल, पण तरीही एकच टायमिंग ठेवायचं, म्हणजे आपल्याला कोणतेही हेल्थ इश्यूज येणार नाहीत. म्हणजे जर सकाळी तुम्ही आठ वाजता ब्रेकफास्ट करत असाल, दुपारी सहाचा चहा आणि संध्याकाळी नऊ वाजता जेवत असाल तर ते टायमिंग कंटिन्यू पाळायलाच हवं.
आता नंबर दोन, फ्रीजमध्ये अन्न ठेवणं अयोग्य असं बऱ्याच तज्ज्ञांचं मत आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो की नक्की काय करावं? पण खरं तर फ्रीजमध्ये अन्न ठेवताना काळजी घेतली पाहिजे, कारण काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खराब होतात तर काही दीर्घकाळ टिकतात. काही पदार्थ जसं की नॉनव्हेज, शिजवलेल्या भाज्या या जास्त काळासाठी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, त्या कालांतराने खराब होतात, का तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया ग्रो होतात. पण फळं, भाज्या हे पदार्थ त्या मानाने जास्त वेळासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करता येतात. म्हणजे इथे आपण मध्य काय साधायचा आहे की फ्रीज वापरायचाच नाही असं अजिबात नाही, पण जे पदार्थ आपल्याला लवकर संपवले पाहिजेत ते लवकर संपवायचेच. आणि फ्रीजमध्ये वेगवेगळे सेक्शन्स दिलेले असतात अगदी प्रत्येक फ्रीजमध्ये, म्हणजे वरती असेल तो डेअरी सेक्शन किंवा सगळ्यात खाली असेल तो भाज्या साठवण्यासाठी दिलेला सेक्शन, अगदी वरती असेल तर फ्रीजर, असे वेगवेगळे सेक्शन दिलेले असतात. त्याप्रमाणेच फ्रीजमध्ये भाज्या स्टोअर करायच्या. नंबर तीन, बरेचसे ब्युटिशियन्स सांगतात किंवा आपण सोशल मीडियावर सुद्धा पाहतो की रोजच्या रोज स्किन केअर करणं गरजेचं आहे जर तुम्हाला तुमची त्वचा तजेलदार, सुरकुत्या नसलेली ठेवायची असेल तर. पण मला सांगा मैत्रिणींनो, शक्य आहे का हो रोजच्या रोज हे सगळं करणं? हां, काही जणींना अगदीच शक्य आहे, पण जवळजवळ सत्तर टक्के अशा महिला असतील ज्यांना रोजच्या रोज या गोष्टीसाठी वेळ द्यायला जमत नाही. मी देखील त्यातलीच एक आहे. पण यातून मात्र मी मध्य असा साधते की यासाठी सेपरेट वेळ देतच नाही. माझी जी घरातली नेहमीची जी कामं आहेत ती करता करताच मी हे स्किन केअर रुटीन सुद्धा फॉलो करते. म्हणजे जसं की आता मी एक मास्क माझ्या फेसवरती लावलेला आहे, पण नुसतं बसून राहणं हे केल्यानंतर मला शक्य नाही, तर हा मास्क सुकतोय तोवर मी माझी घरातली जी काही राहिलेली कामं असतील ना ती करून घेते. म्हणजे कसं स्किन केअरही झालं आणि आपली घरातली कामं देखील झाली. साधला की नाही आपण मध्य. नंबर चार, तिन्ही सांजेला किंवा त्यानंतर झाडू मारू नये असं म्हणतात, पण प्रत्येकच गृहिणीला हे शक्य आहे का हो? कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी ऑफिसला जात असतील, त्या घरीच येतात लक्ष्मीसारख्या तिन्ही सांजेला, त्यांचं ऑफिसचं टायमिंगच ते असतं. मग यातून मध्य एवढाच साधायचा की फक्त तिन्ही सांजेची वेळ पाळायची. तेव्हा झाडू न मारता अगदी रात्री उशिरा तुम्ही झाडू मारू शकता. आणि खरं तर ज्यांच्या घरात लहान मुलं असतात ना त्यांच्याकडे तर दर दोन तासाला झाडू मारावा लागतो, त्याशिवाय घर स्वच्छच होत नाही. नंबर पाच, प्रत्येकच वेळी मध्य साधण्यापेक्षा कधी कधी ऍडजस्टमेंट सुद्धा करायची असते. म्हणजे पहा, अगदी आपल्याला लहानपणापासून आपल्या आजीने, आपल्या आई वडिलांनी सतत सांगितलेलं असतं की तिन्ही सांज ही दिवे लागण्याची वेळ असते आणि त्यावेळेस घरात दिवा लागायलाच हवा. हे शास्त्र तर आहेच, शिवाय आपल्या घरचे हे संस्कार आहेत ज्यामुळे आपलं घर प्रसन्न राहण्यासाठी मदत होते.
त्यामुळे आपण जरी घरात नसलो ना तरी घरात जे कोणी असेल त्याला या गोष्टीची आठवण करून द्यायची. नंबर सहा, रोज ताजंच अन्न खा. म्हणजे मला मान्य आहे काही बाहेर जॉबला जाणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील, मग त्यांना सकाळचा स्वयंपाक इझी व्हावा यासाठी रात्रीच तयारी करून ठेवली जाते. मग कणिक मळणे मळणे असेल किंवा मग भाज्या निवडून ठेवणं असेल, ही सगळी तयारी रात्रीच करून ठेवली जाते. तर काही अंशी ते ठीक आहे, कारण तुम्हाला सकाळी तेवढा वेळ मिळत नाही. पण मात्र बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी अशाही करत असतील की सकाळीच एकदा काय तो स्वयंपाक करून ठेवायचा, शिजवून ठेवायचा आणि मग संध्याकाळी आल्यानंतर तोच स्वयंपाक पुन्हा खायचा. पण असं न करता निदान पूर्वतयारी करून शिजवण्याची प्रोसिजर का होईना ती त्या त्यावेळी करायला हवी. म्हणजे सकाळचं अन्न सकाळी शिजलं पाहिजे आणि संध्याकाळचं अन्न संध्याकाळीच शिजायला हवं. पण तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल, तुमच्या ऑफिस आवर जास्त असेल तर अशा वेळेस मदत घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही स्वयंपाकासाठी एखाद्या कामवाल्या मावशींची मदत तर घेऊच शकता. कारण आपण कमवतोय त्यासाठी वेळ देतोय, तर आपण आपल्या आरोग्याची काळजी चार पैसे घालवून घ्यायलाच हवी. आणि जर तुमच्या पोटात जर चांगलं अन्न जात असेल तरच तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि तुम्ही तुमच्या घरासाठी व्यवस्थित उभे राहणार आहात. त्यामुळे हा मद्य तर साधायलाच हवा, कारण यावर फक्त आपलंच नाही तर आपल्या कुटुंबाचं देखील आरोग्य अवलंबून आहे. तर मैत्रिणींनो, मला अशा खूप साऱ्या कॉमेंट्स येतात की ताई मला माझं करिअरसुद्धा करायचंय आणि घरसुद्धा सांभाळायचंय, बरं मग करिअर करताना घर सांभाळताना मी कुठे कमी पडू नये यासाठी मला काय करता येईल? तर या सगळ्या कॉमेंट्ससाठी मी माझ्या परीने एक छोटंसं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर यातून काही मोटिवेशन मिळालं असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. ज्यांना गरज आहे अशा माझ्या सगळ्या मैत्रिणींना हे शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या विषयांसाठी, व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. Bye bye.